जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज व राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून व मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील ग्रामदैवत मल्लिकार्जुन महादेवाला वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज न्हावरे गावातील एका उमद्या व्यक्तिमत्वाला श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं उपस्थित आहे. त्यांचं नाव आहे नरहरी वाल्मिकराव कोरेकर, ज्यांचं काही दिवसापूर्वी वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी निधन झालं. आणि अशा प्रकारे एक हसतं खेळतं व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेलं. अर्थात यांचा परिचय देण्याचं कारण हे आहे की ते आणि माझं बालपण जवळपास अगदी जवळ असलेल्या दोन घरामध्ये गेलं. फार पूर्वी पन्नास साठ वर्षापूर्वी म्हटलं तरी चालेल की कैलासवासी बाबुराव धोंडीराम कोरेकर पाटील उर्फ पाटील भाऊ, नावरेगावचे पाटील, यांचं सर्जेराव ठकाजी कोरेकर यांच्या घरासमोर दुकान. अर्थात सर सर्जेराव ठकाजी कोरेकर यांचे नातू हे नरहरी कोरेकर. आणि अशा प्रकारे दोन्ही घर आणि दुकान. त्यावेळेला पाटील भाऊ दुकान चालवायचे आणि त्या दुकानामध्ये मी त्यांच्याबरोबर काम करत असताना ही मुलं लहान होती. नर्या नरहरी असेल, संजय असेल, भाऊसाहेब असेल किंवा त्यांचे चुलत बंधू ॲडव्होकेट संतोष आणि अनिल, ही सर्व मुलं लहान होती. आणि अशातच नरहरीचे वडील वाल्मिकराव सर्जेराव कोरेकर यांचं वयाच्या साधारण चाळीसाव्या वर्षी एकोणीसशे अडुसष्ट साली निधन झालं. आणि एक दुःखाचा डोंगर त्यावेळेला या परिवारावरती कोसळला, कारण सर्जेराव काका म्हणजे नरहरी कोरेकर यांचे आजोबा हे तसे वयस्कर झालेले होते. पासष्ट सत्तर वय त्यांचा असेल. आणि या काळामध्ये कर्तृत्ववान मुलगा आपला गेला. दुसरा मुलगा त्यांचा ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर सर्जेराव कोरेकर, अशी दोन मुलं त्यांना होती. आणि वाल्मिकरावचं निधन झालं आणि मोठ्या अडचणी निर्माण झाल्या, कारण मुलं सगळी लहान होती. ज्ञानोबाचं तर त्यावेळेला लग्नही झालेलं नव्हतं. आणि नरहरीची भावंड बहीण सौ मंदा टाकवणे, भाऊ संजय आणि भाऊसाहेब हे लहान होते. आणि अशा वेळेला आई कृष्णाबाई आणि आजोबा सर्जेराव काका यांनी त्यांचं लालन पालन करण्याची जबाबदारी तर घेतलेलीच होती, परंतु ही फार मोठी अवघड गोष्ट होती. काका थकलेले होते, त्यांच्या पत्नीही थकलेल्या होत्या आणि नातवंड लहान होती. सुनबाई तरी काय करणार? अशा वेळेला काकांनी फार मोठा त्यांना आधार दिला, त्यांचं संगोपन केलं आणि त्यानंतर ही मुलं मोठी झाली. त्यात आज जे मी त्यांचं चरित्र आपल्या पुढे मांडत आहे ते म्हणजे नरहरी वाल्मिकराव कोरेकर. माझ्यापेक्षा पाच सहा वर्षांनी लहान असते. पुढे या कष्टप्रद जीवनातून पुढे मार्ग काढून ते रेल्वेमध्ये नोकरीला लागले. केंद्र सरकारच्या नोकरीत सेवा करून काही वर्षापूर्वी ते सेवामुक्त झाले, सेवा निवृत्त झाले आणि सेवेत असताना एका अपघाताला त्यांना सामोरं जावं लागलं, परंतु त्यातूनही ते सहीसलामत बाहेर पडले आणि काही दिवसापूर्वी त्यांचं निधन झाले. ही वार्ता माझ्या कानावर आल्यानंतर माझ्या डोळ्यापुढे लहानपणची ही सर्व मुलं उभी राहिली. माझ्यापेक्षा सगळी लहान आहेत, परंतु जवळपासच्या वयोगटातील असल्यामुळे आणि रोज संपर्क असल्यामुळे, कारण त्यावेळेला मी माझ्या वडिलांच्या दुकानात त्यांच्याबरोबर काम करत असे आणि मुलं रोज संपर्कात असायची, काही ना काही घेण्यासाठी दुकानात येत असायची. तेव्हा नरहरी यांनी सेवेत उत्तम काम केल्यानंतर त्यांचं पुढे लग्न झालं. त्यांची पत्नी मीनाक्षी ही नावरे गावातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील एक सामाजिक कार्यकर्ती तसेच राजकीय कार्यकर्ती म्हणून प्रसिद्ध आहे. पत्नीचे त्यांना आयुष्यभर चांगली साथ मिळाली आणि अशा प्रकारे पुढे या कुटुंबाचं ऊर्जित अवस्थेकडे, विकासाकडे वाटचाल सुरू झाली. आपले वडील आणि आजोबा गेल्यानंतर सुद्धा नरहरीनं या कुटुंबाचं पालकत्व स्वीकारलं. आपली बहीण, भाऊ या सर्वांची लग्न झाली. यावेळेला या कुटुंबाला दुसरा एक आधार होता, तो म्हणजे त्यांचे काका ज्ञानेश्वर सर्जेराव कोरेकर, हेही जवळ असायचे, काकूही जवळ असायच्या आणि हे कुटुंब महादेवाच्या मंदिराशेजारी अशा एका पवित्र वातावरणामध्ये राहत होतं. मागचा वाडा म्हणून ज्याला बोललं जातं ते सर्जेराव ठकाजी कोरेकर आणि बाजीराव काका कोरेकर ही त्या वाड्यातली प्रसिद्ध माणसं होती. मला आठवतंय की सर्जेराव काका आणि बाजीराव काका कोरेकर हे दोघे जुन्या काळातले उत्तम पैलवान होते.
साताऱ्यापर्यंत कुस्त्या करत जायचे आपल्या ऐन उमेदीत आणि त्यांचा नाव लौकिक तिथपर्यंत पोहोचलेला होता. अशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये उमेदीनं वागणारे सर्जेराव काका, परंतु त्यांना आपल्या थोरल्या मुलाचं दुःख ऐन वृद्धावस्थेमध्ये सहन करावं लागलं. त्यांचा लाकडाचा व्यापार होता, त्यावेळेस शेतीबरोबरच लाकडाचा व्यापार करायचा, लाकूड तोड करायची आणि म मार्केटमध्ये घेऊन जायचं बाजारामध्ये. अशा प्रकारे कुटुंबाला पुढे नेण्याचं काम काका करत असताना नरहरीचं लग्न ठरलं आणि त्यांना गावातीलच सासरे मिळाले. साहेबराव किसनराव खंडागळे हे त्या गावातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक राजकीय कार्यकर्ते. त्यांनी आपली मुलगी मीनाक्षी हे नरहरी कोरेकरसाठी पत्नी म्हणून नियुक्त केले आणि काकांनी तिला होकार दिला आणि अशा प्रकारे यांचा संसार सुरू झाला. पुढे सगळी जबाबदारी या पती पत्नीने स्वीकारली. त्याचबरोबर ज्ञानेश्वर सर्जेराव कोरेकर म्हणजे धाकटे चुलते नरहरीचे, त्यांचा विवाह त्यांच्या पत्नीला खुटबावचे थोरात यांची ती भाची होती, ते त्यांचंही लग्न झाल्यानंतर आणि त्यांना दोन मुलं झाली. ज्ञानेश्वर कोरेकर यांना ॲडव्होकेट संतोष म्हणून जे प्रसिद्ध वकील आहेत पुण्यामध्ये आणि अनिल कोरेकर हे शेती बागायतदार आहे. अशा प्रकारचा हा प्रपंच मार्गी लागत असताना संतोषचं लग्न ठरलं ते गावातील माजी सरपंच श्री गोपाळराव शंकरराव गावडे हे सामाजिक कार्यकर्ते आणि त्यावेळेला नावरे ग्रामपंचायतीचे सरपंचही होते. त्यांनी ही मुलगी दिली आणि अशा प्रकारे ह्या कुटुंबाला आधार देण्याचं काम या दोन व्याह्यांनी केलं. एक कैलासवासी साहेबराव किसनराव खंडागळे आणि श्री गोपाळआप्पा शंकरराव गावडे. त्यामुळे या कुटुंबाला आधार मिळाला आणि आज हे कुटुंब एका प्रगतीच्या दिशेने चाललेलं दिसून येतं. अत्यंत खडतर परिस्थितीतून नरहरीनं त्याच्या पत्नीने प्रवास केल्यानंतर आज सुखाचे दिवस दिसत होते, परंतु गेले काही वर्ष नरहरी हे आजारी असायचे आणि त्यातच काही दिवसापूर्वी निधन झाल्याची वार्ता ऐकल्यानंतर मला भूतकाळ आठवला. या कुटुंबाचे खरे आधारवड म्हणजे हे दोघं, त्यांच्याबरोबर सर्जेराव ठकाजी कोरेकर आजोबांनी तर त्यांचं सर्वस्व सर्वस्वच होते. त्यांनी उमेदीनं न थकता आपलं कार्य केलं आणि नातवंड नाती सर्वांना मोठं केलं आणि मार्गी लावलं. त्याचबरोबर वाल्मिकरावचे चुलत बंधू दत्तात्रय चंद्रराव कोरेकर हे न्हावरेगावचे माजी उपसरपंच होते, सामाजिक कार्यकर्ते होते, त्यांचाही मोठा आधार होता. त्याचप्रमाणे कोरेकर वाडा मागचा असं ज्यांना म्हटलं जातं, कारण कोरेकराचे एकूण पाच वाडे मानले जातात, त्यापैकी तीन वाडे, मागचा वाडा, मधला वाडा आणि पुढचा वाडा. आणि त्यानंतर निळकंठ कोरेकर, शंकरराव कोरेकर, विनायक नाना कोरेकर, जयवंतराव कोरेकर, साहेबराव कोरेकर असा यांचा एक वाडा, शिवराम तात्या कोरेकर, अशा प्रकारची ही मंडळी फार पूर्वी न्हावरे गावात पवार कुटुंब म्हणून न्हावऱ्यामध्ये आले आणि पुढे त्यांना कोरेकर हे आडनाव मिळालं. पाटीलकीचं वतन इथं चालू झालं आणि अशा प्रकारे एका प्रसिद्ध परिवारातील या नरहरी कोरेकरांचं निधन झालं. याचं खूप दुःख मला झालं आणि लहानपणच्या सगळ्या गोष्टी आठवल्या. नरहरी म्हणजे बोलकं व्यक्तिमत्व होतं. काय बोलायचं याचा विचारही करत नसायचं. आपल्या मनाला वाटेल ते रोखठोक बोलण्याची त्यांची पद्धत असायची आणि हसतं खेळतं व्यक्तिमत्व, कधी नाराज दिसणार नाही. कधी मी गावाला गेल्यानंतर, कारण तसं पाहिलं तर माझा गेले पन्नास वर्ष गावाशी इतका संबंध नाही जेवढा एक नागरिक म्हणून पाहिजे, परंतु पुण्यामध्ये स्थायिक असल्यामुळे काही कार्यक्रमाच्या निमित्ताने मी जेव्हा जेव्हा जात असे तेव्हा तेव्हा महादेवाच्या मंदिरामध्ये जात असे आणि मंदिराशेजारीच नरहरीचं घर असल्यामुळे वर पाहिलं तर गच्चीमध्ये गॅलरीमध्ये नरहरी उभा असलेला दिसायचा आणि हसत मुखाने माझ्याकडे पाहून विचारायचा की कधी आला तुम्ही? आणि त्याला सांगायचो की आत्ताच आलो, देवाचं दर्शन घेऊन पुढच्या कार्याला लागणार, असं बोलणं व्हायचं. मध्यंतरी आजारी असले ती बातमी कळल्यानंतर मी आणि माझी पत्नी पद्मावती आम्ही गावी आल्यानंतर घरी भेटायला गेलो. आईसाहेबांना भेटलो, मुलांना भेटलो, त्यांच्या बंधूंना भेटलो, परंतु ते रानात त्यावेळेला राहत असल्यामुळे माझी भेट झाली नाही. आणि अशा प्रकारे एक चांगल्या व्यक्तिमत्वाची अखेर झाली. ती आठवण माझ्या मनी आली. खरं म्हणजे पाहता माध्यमासमोर बोलताना मी आजपर्यंत अनेक थोर मो मोठमोठ्या पुरुषांची, स्त्रियांची चरित्र आपल्यापुढे मांडलेले आहे, पण मला भावलेलं हे चरित्र आपल्यापुढे मांडावं असं सहज माझ्या मनात आलं. तेव्हा अशा या व्यक्तिमत्वाला त्याच्या निधन उपरांत आदरांजली, श्रद्धांजली वाहून मी थांबतो.